Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड मार्गावरील शेल पेट्रोल पंपानजीक इर्टिगा कार आणि दुचाकीचा अपघात झालाय. या अपघातामध्ये दुचाकीवरील राहुरी फॅक्टरी येथील रहिवाशी रंगनाथ गंगाधर आरंगळे यांचा जागीच मृत्यू झालाय. बुधवारी सकाळी ही दुर्दैवी घटना घडली आहे. शिर्डीकडनं शनिशिंगणापूरकडे परराज्यामधील भाविक घेऊन चाललेल्या इर्टिगा कारनं फॅक्टरीवरनं लोणीकडे जनावरांच्या बाजारासाठी जाणाऱ्या हिरो होंडा पॅशन या दुचाकी जोराची धडक दिली. या धडकेमध्ये दुचाकी चालक राहुरी फॅक्टरी वृंदावन कॉलनी जवळील आरंगळे वस्तीवरील रहिवाशी रंगनाथ गंगाधर आरंगळे यांचा जागीच मृत्यू झालाय. तर दुचाकीवर पाठीमागे बसलेले शंकर रामचंद्र शिंदे हे गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावरती राहुरी शहरामधील लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघातानंतर इर्टिगा कारनं तीन ते चार पलट्या मारल्या. या इर्टिगा कारमधील उडीसा राज्यामधील सुष्मिता संतोष पुष्टी या जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावरती राहुरी येथील लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनास्थळी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे आणि पप्पू कांबळे यांच्या मदतीनं रंगनाथ आरंगळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात तसेच जखमींना राहुरीमध्ये उपचारांसाठी नेण्यात आलं. अपघातस्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Babasaheb Shelke यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. राहुरी फॅक्टरी येथील मयत रंगनाथ आरंगळे यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, दोन मुली, जावई, सुना, नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कामासाठी ठिकठिकाणी एका बाजूला रस्ता खोदलाय, एकेरी वाहतूक सुरू आहे. नगर मनमाड रस्त्याचं काम हे अतिशय संथ गतीनं आणि निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे. दुरुस्त केलेल्या रस्त्यावरती पहिल्याच पावसानं ठिकठिकाणी खड्डे पडलेत. रस्त्यावरती अनेक निष्पापांचे बळी गेलेत. आणखी किती बळी हा रस्ता घेणार असाच सवाल युवा नेते सुजित सुरेश वाबळे यांनी उपस्थित केलाय. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.